तुम्ही मनोज जरांगेंना पाठिंबा दिला, तो पाठिंबा देत असताना मनोज जरांगेंची काय मागणी आहे यावर तुम्ही विचार नाही केला. प्रणितीताई प्रणितीताई शिंदे, तुमच्या बापानं ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेतला, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्ही मनोज जरांगे सारख्या जातीवादी माणसाला तुम्ही भेट द्यायला गेलात. ओबीसी मरो आणि आमचं राजकारण जगो या न्यायानं जर तुम्ही वागणार असाल तर तुमचा करेक्ट कार्यक्रम सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये करण्यात येईल. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आणि सोलापूरची खासदार प्रणितीताई शिंदे जरांगेंना भेटायला गेल्या. राजकारण करतायत, खासदारकी भोगतायत. अतिही कुणाच्या जीवावर, तर सोलापूर जिल्ह्यातल्या बहुसंख्य ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या जोरावर, जीवावर. तुम्ही मनोज जरांगेंना पाठिंबा दिला, तो पाठिंबा देत असताना मनोज जरांगेंची काय मागणी आहे यावर तुम्ही विचार नाही केला. प्रणितीताई, जर मनोज जरांगे म्हणत असेल की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे आणि तो आंदोलन उभं करत असेल तर तुम्ही त्याला पाठिंबा द्यायला गेला. प्रणितीताई शिंदे, तुम्ही आणि तुमच्या बापानं ज्यावेळी सुशीलकुमार शिंदे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी एक जी आर काढला दोन हजार चार पाचच्या दरम्यान की कुणबी आणि मराठा एकच समजण्यात यावा म्हणून. कुणब्यांना ओबीसीनं आरक्षणामध्ये सामावून घेतलेलं होतं, पण मराठा कुणबी आणि कुणबी मराठा एक समजण्यात यावा या तुमच्या एका गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे मागासवर्गीयांच्या जे सामाजिकदृष्ट्या मागास बलुता आलुता होता, भटक्या विमुक्त जाती जमाती होत्या, त्या सर्व ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातींच्या सामाजिक मागासांचं ओबीसीचं रिझर्वेशन हे या सुशीलकुमार शिंदेच्या जी आरद्वारे मोडीत निघालं. या ओबीसी आरक्षणाची घटनात्मक चौकट उद्ध्वस्त करण्याचं काम त्या सुशीलकुमार शिंदेच्या दोन हजार चार पाच मधल्या गव्हर्नमेंट रिझोल्युशनने केली. प्रणितीताई शिंदे, तुमच्या बापानं ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेतला, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्ही मनोज जरांगे सारख्या जातीवादी माणसाला तुम्ही भेट द्यायला गेलात. पण तुम्ही त्यांना हे नाही विचारलं की तुमची मागणी काय आहे. जरांगेंची मागणी आहे की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. जर जरांगेच्या जातीला जर ओबीसी मधून आरक्षण दिलं तर मूळ ओबीसी मधला जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे, जो बलुता आलुता आहे, जो जन्मानं मागच्या शे दोनशे वर्षामध्ये ज्याच्यावरती सोशल डिस्क्रिमिनेशन झालंय, त्या माणसांच्या प्रतिनिधित्वाचं काय होईल? ते बलुते आलुते भटक्या विमुक्त जाती जमाती या मराठा समाजाच्या स्पर्धेत टिकतील का? या प्रश्नाचा या प्रश्नाचा विचार प्रणितीताई शिंदे तुम्ही नाही केला, तुमच्या बापानं नाही केला आणि आता परत तुम्ही मनोज जरांगेला पाठिंबा द्यायला गेलात. निषेध व्यक्त करतोय तुमच्या या कृत्याचा, कारण तुम्ही ज्या सोलापूर मतदारसंघातून निवडून येतात त्या मतदारसंघामध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीची ओबीसीचं किती मतदान आहे याचा विचार तुम्ही करायला पाहिजे होता. ओबीसी मरो आणि आमचं राजकारण जगो या न्यायानं जर तुम्ही वागणार असाल तर तुमचा करेक्ट कार्यक्रम सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये करण्यात येईल.